मित्रांनो नमस्कार. दिनांक बारा आणि तेरा एप्रिल दरम्यान राज्यातील बऱ्याचशा जिल्ह्यांना या ठिकाणी जोरदार वादळी पावसाचा अलर्ट असणार आहे. मित्रांनो, दिनांक बारा आणि तेरा एप्रिल दरम्यान वातावरण आणखी खराब होण्याची दाट शक्यता या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये आज म्हणजेच दिनांक अकरा एप्रिल दरम्यान मध्यरात्रीपासूनच किंवा सकाळच्या दरम्यान बारा तारखेच्या या ठिकाणी जोरदार वादळी पावसाचा इशारा असणार आहे. सोबतच आज दिनांक अकरा एप्रिल मध्यरात्रीपासूनच जोरदार गारपिटीचा अलर्ट देखील बऱ्याचशा जिल्ह्यांना या ठिकाणी असणार आहे. मित्रांनो, सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणूनच घेणार आहोत की पुढच्या दोन दिवसामध्ये कुठे कुठे जोरदार वादळी पावसाची शक्यता राहू शकते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारचे दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. मित्रांनो, तुम्ही इथे स्क्रीनवरती बघू शकत असाल, या ठिकाणी गेल्या तीन चार दिवसापासून निर्माण झालेल्या चक्राकार वाऱ्याची स्थिती या ठिकाणी विदर्भ आणि मराठवाड्याच्या उत्तर भागाच्या दरम्यान कायम आहे आणि आज मध्यरात्री म्हणजेच दिनांक अकरा एप्रिल मध्यरात्रीच्या दरम्यान बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये जोरदार वादळी पावसाचा अलर्ट असणार आहे. यामध्ये सर्वात आधी नागपूरचा जेवढा पण आसपासचा परिसर आहे म्हणजेच घोटी आहे, संसार, वरुड, कोंढाली, आर्वी, वर्धा, उमरेड, भंडारा या परिसराच्या दरम्यान जोरदार जोरदार वादळी पावसाचा अलर्ट असणार आहे. सोबतच गारपिटीचा अलर्ट देखील बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये या ठिकाणी देण्यात आलेला आहे. त्यानंतर पश्चिमेकडे अमरावती आहे, आर्वी आहे, वर्धा आहे, यवतमाळ, कारंजा, अकोला, अकोट, अचलपूर या परिसरादरम्यान देखील मध्यरात्रीच्या दरम्यान हलक्या ते मध्यम वादळी पावसाचा अलर्ट असणार आहे. सोबतच वर्धा आर्वीच्या दरम्यान बऱ्याचशा भागात गारपिटीचा इशारा देखील वर्तवण्यात आलेला आहे. त्यानंतर मित्रांनो, पूर्वेकडे भंडारा आहे, वारशिवनी, गोंदिया, परसवाडा, शिवनी, डोंगरगड, अंबागड चौकी, देसाईगंज, गडचिरोली आणि कापसी या परिसरादरम्यान मध्यरात्रीच्या दरम्यान हलक्या ते मध्यम वादळी पावसाचे वातावरण आपल्याला मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळेल. सोबतच दक्षिणेकडे चंद्रपूर, राजुरा, पांढरकवडा, यवतमाळ, दिग्रस, दारव्हा, नेर, पुसद, उमरखेड या परिसराच्या दरम्यान देखील विखुरलेल्या स्वरूपात मध्यरात्रीच्या दरम्यान हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण वादळी वाऱ्यासह आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर मित्रांनो, वाशिम, हिंगोली, पुसद, उमरखेड, नांदेड, वाघला, सैलू, अहमदपूर, उदगीर, देगलूर या भागात देखील हलक्या पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो, दिनांक बारा तारखेच्या दरम्यान दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान जर बघायचं झालं तर सकाळपासून म्हणजेच बारा तारखेचा जो दुपारनंतरचा जो काळ असणार आहे या परिसराच्या दरम्यान म्हणजेच नांदेड, वाघला आहे. त्यानंतर त्यानंतर या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्राचा दक्षिणेकडचा भाग आहे. त्यानंतर सोबतच पश्चिम महाराष्ट्राचा उत्तरेकडचा भाग या परिसराच्या दरम्यान दुपारनंतर म्हणजेच दिनांक बारा एप्रिलच्या दुपारनंतर आपल्याला बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये जोरदार वादळी स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. यामध्ये सोलापूर आहे, त्यानंतर सोलापूरचा दक्षिणेकडचा भाग, इंदी आहे, वैजापूर आहे, जत आहे, पंढरपूर, त्यानंतर बार्शी, पेठ, लातूर, कैज, परळी, जामखेड या परिसराच्या दरम्यान दिनांक बारा एप्रिलच्या दरम्यान दुपार ते संध्याकाळ दरम्यान आपल्याला या ठिकाणी मध्यम ते जोरदार वादळी स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. सोबतच काही जिल्ह्यांना या ठिकाणी वादळी वाऱ्यासह गारपिटीचा इशारा देखील वर्तवण्यात येत आहे. त्यानंतर मित्रांनो पश्चिम महाराष्ट्राचा उत्तरेकडचा परिसर, सोबतच मराठवाडा आणि विदर्भाचा उत्तरेकडचा भाग, यामध्ये सर्वात आधी जळगाव आहे. जळगावचा पश्चिम पूर्वेकडचा भाग म्हणजेच येवल आहे, त्यानंतर जामनेर, मलकापूर, बुलढाणा आहे, त्यानंतर खामगाव, चिखली, सिल्लोड, जालना, लोणार, वाशिम, हिंगोली, अकोला, अकोट, कारंजा, अमरावती, अचलपूर, धरणी या परिसराच्या दरम्यान विखुरलेल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार वादळी स्वरूपाचा पाऊस आपल्याला दिनांक बारा एप्रिलच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. त्यानंतर पूर्वेकडे नागपूरचा आसपासचा परिसर या भागामध्ये हलक्या पावसाचे वातावरण राहील. त्यानंतर त्यानंतर मित्रांनो तेरा एप्रिलच्या दरम्यान या ठिकाणी सकाळपासूनच वातावरणात बिघाड आपल्याला बघायला मिळेल. यामध्ये मराठवाड्याचा दक्षिणेकडचा भाग यामध्ये आहे अहमदपूर आहे, देगलूर आहे, उदगीर, बिदार, बसव कल्याण, त्यानंतर लातूर आहे, धाराशिव, तुळजापूर, सोलापूर, त्यानंतर इंदीचा उत्तरेकडचा परिसर, त्यानंतर कैज आहे, बार्शी, पेठ, बीड, माजलगाव, सैलू, नांदेड, वाघला या परिसराच्या दरम्यान या ठिकाणी वातावरणात आपल्याला बदल बघायला मिळेल. सोबतच वादळी वाऱ्यासह हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बऱ्याचशा भागामध्ये दिनांक तेरा एप्रिलच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर मित्रांनो विदर्भात जर बघितलं तर यवतमाळ आहे, कारंजा आहे, पुसद, उमरखेड, दिग्रस, दारव्हा, नेर, पांढरकवडा, यवतमाळ आणि अमरावती या परिसराच्या दरम्यान दिनांक तेरा एप्रिल दरम्यान हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळणार आहे. एकंदरीत जर बघितलं मित्रांनो तर पुढच्या दोन दिवसामध्ये सुद्धा राज्यामध्ये बऱ्याचशा भागात जोरदार वादळी पावसाचा इशारा असणार आहे. सोबतच काही जिल्ह्यांना वादळी वाऱ्यासह गारपिटीचा अलर्ट देखील देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो हा होता दिनांक बारा आणि तेरा एप्रिल दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा आढावा. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक.